वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला आपण अक्षय तृतीया साजरी करतो. अक्षय तृतीयेला आखाजी म्हणूनही ओळखले जाते. अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ दिवस असतो, कारण या दिवशी अभुज मुहूर्त असतो. म्हणजेच कोणतेही शुभ कार्य करताना आपण मुहूर्त काढतो, परंतु या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात मुहूर्त न बघता करता येते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी पंचांग किंवा मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते. हा दिवसच स्वतःहून शुभ मुहूर्त असतो, म्हणून सर्व शुभ व मंगल कार्ये या दिवशी केली जातात. या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्याचे फळ हे अक्षय मिळते, म्हणजेच त्याचा क्षय होत नाही. या दिवशी केलेल्या कार्याचे पुण्य आपल्याला पूर्ण मिळते, ते कमी होत नाही. या दिवशी सोन्याची खरेदीही केली जाते. या दिवशी सोने खरेदी केल्यास आपल्याला सुख समृद्धीची प्राप्ती होते. त्याशिवाय देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेले सोने विकण्याची वेळ आपल्यावर कधीच येत नाही. म्हणून प्रत्येक अक्षय तृतीयेला थोडे थोडे का होईना सोने खरेदी करावे आणि थोडे जास्त सोने जमले की त्याचा एखादा दागिना करावा, म्हणजे तो दागिना आपल्याकडे कायमचा राहतो. हा दिवस खूप शुभ दिवस असल्याने या शुभ दिवशी आपण कोणतीही एक वस्तू खरेदी करू शकतो. ज्यांच्याकडे पैसा आहे, धनसंपत्ती आहे, ते सोने चांदी, गाडी बंगला, जमीन जुमला खरेदी करू शकतात. ते खरोखर शुभ आहे. परंतु ज्यांची सर्वसाधारण परिस्थिती आहे, ज्यांना या महागड्या वस्तू खरेदी करणे शक्य नसेल, त्यांनी नाराज होण्याचे काहीही कारण नाही. असे नाही की महागातल्या वस्तू खरेदी करूनच आपण देवी आईची कृपा प्राप्त करू शकतो. या दिवशी दान करण्याचेही फार महत्त्व आहे. नुसता थोडासा दानधर्म करूनही आपण देवी आईला प्रसन्न करून देवी आईची कृपा प्राप्त करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्यास त्याचे दुप्पट फळ आपल्याला प्राप्त होते. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की देवी आईला प्रसन्न करण्यासाठी सोन्याऐवजी अशी कोणती वस्तू आहे ज्या वस्तूची खरेदी करून आपण देवी लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद मिळवू शकतो ते. या वर्षी वैशाख महिन्याची तृतीया तिथी शुक्रवारी 10 मेला पहाटे 4:17 सुरू होणार असून ही तिथी शनिवारी 11 मे रोजी मध्यरात्री 2:50 पर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार या वर्षी अक्षय तृतीया 10 मे रोजी असणार आहे.
अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाचे पूजनाचे विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:33 पासून ते दुपारी 12:18 पर्यंत असणार आहे. या दिवशी आपण आपल्या सोयीनुसार 6 तासांच्या कालावधीत पूजन करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग देखील जुळून येत आहे. अक्षय तृतीयेला दिवसभर अभुज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता. या दिवशी कॅलेंडर न पाहता कोणतेही शुभकार्य करता येतात. अक्षय तृतीयेला सोने, दागिने, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीचे विशेष पूजन केले जाते. या शुभ दिवशी देवी लक्ष्मीचे श्रद्धापूर्वक पूजन केल्यास आपल्याला सुख सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने खरेदी करणे खूप शुभ असते. परंतु या दिवशी जर आपण सोने खरेदी करू शकत नसलो तर इतर काही वस्तू आहेत ज्यांची खरेदी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतो. चला तर जाणून घेऊयात की त्या कोणकोणत्या वस्तू आहेत ज्यांची खरेदी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतो ते. त्यातील सर्वात पहिली वस्तू आहे कवडी. अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्यांची खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. देवी लक्ष्मीला कवडी खूप प्रिय आहे. या दिवशी आपण जर सोने, चांदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकत नसाल तर कवड्यांची खरेदी जरूर करावी. दुसरी वस्तू म्हणजे देवी लक्ष्मीच्या चरण पादुका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याच्या वस्तू खरेदी करण्याऐवजी आपण देवी लक्ष्मीच्या चांदीच्या चरण पादुकांची खरेदी करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी आईच्या पादुकांची खरेदी करून त्यांचे दररोज विधिवत पूजन केल्यास आपल्यावर देवी आईची कृपा होते आणि आपल्याला धनसंपत्ती, ऐश्वर आणि वैभव मिळते. पुढील वस्तू म्हणजे एकाक्ष नारळ. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीला एकाक्ष नारळ अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. एकाक्ष नारळाला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. म्हणून जर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी एकाक्ष नारळाची खरेदी करून ते नारळ घरी आणले तर साक्षात देवी लक्ष्मीला घरी आणल्यासारखे होते. या दिवशी एकाक्ष नारळाची खरेदी केल्यास सोने खरेदी करणे इतके पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. पुढील वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख.
अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची खरेदी करणे ही खूप शुभ असते. या दिवशी देवी लक्ष्मीची सर्वात प्रिय वस्तू दक्षिणावर्ती शंख घरी आणल्यास आपल्या धनसंपत्ती आणि ऐश्वर्यात नक्कीच वाढ होते. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करत नसाल तर इतर कोणकोणत्या वस्तू आपण खरेदी करू शकतो ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.